साबारा पुढे उभाराय अक्रोज खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन सुटला सुटला सहकार सहजार केसरी वाटणातला फायनलचा फेरा सुटला आठ घड्या आठ घड्यांचा राग्राम होते बक्या भाई पड्याल राजा मधी टिकली इकडे नंद्या अतिशय सुंदर ए फुल्ले सावध बरा होचला उचला येथला आणि खा उचला त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत लढाल झाले हर्याल पडा चटणी भाकरीचा पलवान घडकीकरांचा राजा अरे अड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवते असा बखास हो हजारामध्ये संपन्न होत असलेल्या अक्रुजकरांच्या पहिल्या सत्रातील